सुद्धा कारखान्याचं धुराडं पेटून देणार नाही जोपर्यंत मी आत्ता मुद्दे उपस्थित जे केलेले आहे त्याचा खुलासा होत नाही. या प्रश्नाकडे कारखानदार बघत नाही, त्यांना मस्ती आलेली आहे आणि ती मस्ती लवकरच आम्ही उतरू.
आपण जर ह्याच्यामध्ये आणि आठ पंधरा दिवस घालवला, काही आतताईपणा असलेले आमच्यातीलच काही शेतकरी कुठं गाडी जाळली, कुठं काय मोर्चा काढला, कुठं एकत्र आलो म्हणून कुठलीही कारवाई तुम्ही ह्यांच्यावरही करू नका.
हो चला चला चला, हो साहेब चला.
आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं दोन तीन विषयावर चर्चा झाली. एक तर गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाला आम्ही दोनशे रुपये मागतोय, कारण रंगराजन समितीच्या शिफारशीनुसार रेव्हेन्यू शेअरिंग फॉर्म्युला म्हणजेच आर एस एफचा प्रमाणे जो हिशेब व्हायला पाहिजे होता आणि एफ आर पी देऊन वरचे पैसे देण्यासंदर्भात कारखाने बंधनकारक असताना एकाही कारखान्यानं आपला आर एस एफचा रिपोर्टिंग किंवा माहिती हिशेब आयुक्तांना दिलेला नाही आणि त्या संदर्भामध्ये प्रशासनानं काही केलेलं नाही हे स्पष्ट झालं. एक तर कारखान्यांनी दोनशे रुपये आता आम्हाला द्यावेत आणि नंतर आर एस एफ प्रमाणे आमच्यावर निघाले पैसे आम्ही परत द्यायला तयार आहोत, पण आता तुमच्या हिशेबाची वाट बघायला तयार नाही. दोनशे रुपये मागच्या वर्षी तुटलेल्या ऊसाचे ताबडतोब द्यावेत. या वर्षी तुटणाऱ्या ऊसाच्या बाबतीत बोलायचं झालं तर काही साखर कारखान्यांनी आम्ही एफ आर पी पेक्षा जास्त देतो असं डांगोरा पिटत कुणी चौतीसशे कुणी चौतीसशे पन्नास अशा पद्धतीनं उचल जाहीर केलेली आहे. परंतु या कारखान्यांनी तोडणी वाहतुकीमध्ये भरमसाठ खर्च दाखवून मूळ आमचा कायदेशीररित्या जे काही एफ आर पी दिसते त्याच्यामध्ये हे केलेलं आहे म्हणून त्यांची एफ आर त्यांची एफ आर पी कमी दिसायला लागलेली आहे. त्यामुळं या कारखान्यांनी आम बहुतेक सगळे सभासद साखर कारखान्याचे पंचवीस किलोमीटरच्या आत आहेत आणि सभासदांची त्यांच्या शेतापासूनची कारखान्यापर्यंतची वाहतूक आणि तोडणी साडेसातशे रुपये पेक्षा जास्त होऊ शकत नाही त्यांच्याच रेट कार्डप्रमाणे. मग या कारखान्यांनी साडेनऊशे हजार रुपये अकराशे रुपये तोडणी वाहतूक दाखवून आमचा टना पाठीमागं तीनशे ते साडेतीनशे रुपये एफ आर पी कमी केलेला आहे आणि त्यामुळं या कारखान्यांनी एफ आर पी दिली म्हणून आम्ही त्यांना कारखाना चालू होऊन देणार नाही. आमचा हिशेब करून जी छत्तीसशे सदतीसशे रुपये आमचा तोडणी वाहतूक वजा जातात जी काय रक्कम बसते ती दिल्याशिवाय आम्ही ते कारखाने सुरू होऊन देणार नाही. जिल्ह्यातल्या चार कारखान्यांनी एफ आर पी जास्त बसत असताना सुद्धा पहिली उचल पस्तीसशे पंचवीस, चौतीसशे, चौतीसशे पन्नास अशा प्रकारे जाहीर करून एक प्रकारे मार्च महिन्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं जो आदेश दिलेला होता त्या आदेशाचा भंग केलेला आहे. त्यापैकी एक कारखान्यानं आपली भूमिका बदलली आणि आम्ही अजून पहिली उचल जाहीर केली नाही असं कुंभी कासारीच्या एम डीने सांगितलं. बाकीच्या तीन कारखान्यांनी विशेषतः बिद्री पन पस्तीसशे बावन्न रुपये एफ आर पी असताना त्यांनी चौतीसशे रुपये दिलेले आहेत. भोगावती जाहीर केलेला आहे. भोगावती कारखान्याची एफ आर पी छत्तीसशे रुपये असताना त्यांनी चौतीसशे रुपये जाहीर केलेले आहे. त्याचबरोबर दालमिया छत्तीसशे बेचाळीस रुपये त्यांची एफ आर पी बसत असताना त्यांनी केवळ पस्तीसशे पंचवीस रुपये जाहीर केलेले आहे. हे बेकायदेशीर आहेत, नियमबाह्य आहेत, कायदा धाब्यावर बसून हे अशा प्रकारे करतायत. त्यामुळं हे बेकायदेशीररित्या चालू असणारे कारखाने कायदा हातात घेऊन आम्ही बंद पाडू, प्रशासनानं आमच्यामध्ये येऊ नये असा इशारा आम्ही दिलेला आहे. माझी पालकमंत्र्यांना, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, एक तर कायदेशीररित्या गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाचा आर एस एफ प्रमाणे हिशेब व्हायला पाहिजे होता, तो झालेला नाही. आमच्यावर कायदेशीररित्या साखर कारखान्याने संघटितरित्या अन्याय केलेला आहे. त्याचबरोबर यावर्षी तुटणाऱ्या ऊसाच्या बाबतीत तोडणी वाहतूक भरमसाठ वाढवून आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि काही कारखान्यांनी एफ आर पी निघत असताना सुद्धा पहिली उचल कमी देऊन आमच्यावर अन्याय केलेला आहे. याचा संदर्भातला ठोस निर्णय जर मुख्यमंत्र्यांनी नाही घेतला तर परवाच्या दिवशी मुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत आहेत, त्यांना आम्ही जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही. सुद्धा कारखान्याचं धुराडं पेटून देणार नाही जोपर्यंत मी आत्ता मुद्दे उपस्थित जे केलेले आहे त्याचा खुलासा होत नाही तोपर्यंत आम्ही होऊन देणार नाही. या बाबतीत आमचं सगळ्यांचं एकमत आहे.
शेतकरी एकजुटीचा विजय. तर आज दरावर तोडगा काढण्यासाठी बैठक बोलावली होती. गेल्या चार ते पाच दिवसापासून कशा पद्धतीचं वातावरण जिल्ह्यात आहे ते बघतोय. मात्र या बैठकीला एकही कारखान्याचे चेअरमन उपस्थित नव्हते. अजूनही कारखानदार याकडे गांभीर्याने बघत नाहीयेत असं म्हणायचं का?
शंभर टक्के या प्रश्नाकडं कारखानदार बघत नाही, त्यांना मस्ती आलेली आहे आणि ती मस्ती लवकरच आम्ही उतरू.
उद्यापासून जर ऊस तोडी घेतल्या किंवा वाहने रस्त्यावरती आले तर मग काय ऍक्शन असणार आहे?
मी तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो, ऊस अडवायची वाट बघू नका. या लोकांनी कायदा धाब्यावर बसून शेतकऱ्यांना लुटायचा उद्योग केलेला आहे. त्यामुळं जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी तोडी घेऊ नयेत असे तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो.
माझं नाव धनाज चिडुंगे, आम्ही आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते आहे. आता जे तीन तास जी बैठक चालली ऊसाच्या दरावर, ते फक्त चर्चेचं गुऱ्हाळ आहे आणि शेतकऱ्यांना खुळ्यात काढण्याचा हा सगळा प्रकार आहे. एकीकडे जिल्हाधिकारी आणि एस पी साहेब म्हणतात सगळ्यांनी कायद्याचं पालन करायला पाहिजे आणि दुसरीकडे कारखाने कायद्याचं पालन करत नाही ते आम्ही समजावून सांगून कळून सुद्धा ते म्हणतात तुम्हीच जरा संयमानं राहा. म्हणजे यांच्या दुटप्पी भूमिका आहेत, कारखानदारांना कुठेतरी सहकार्य करण्याची भूमिका आहेत आणि शेतकऱ्यांची लूट कारखान्याने अशीच चालू ठेवावी अशा पद्धतीचं प्रशासनाचं धोरण आहे आणि यातून शेतकऱ्यांना कुठलाही फायदा झालेला नाही. एकही कारखानदार इथं आलेला नाही, ज्यांना अधिकार नाही ते सगळी लोक पाठवले आणि आता शेतकरी संघटनांचा फक्त वेळ काढायचं काम केलंय, यातनं निर्णय काही निघालेला नाही. इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी खरं तर कुठल्याच कारखान्याला ऊस देऊ नये आणि ऊस न दिल्यामुळे कारखाने जर बंद पडले तर मग हे सगळे कारखानदार एकत्रित येऊन कुठेतरी निर्णयापर्यंत येतील. जोपर्यंत जिल्ह्यातले कारखाने इतर सुरू आहेत तोपर्यंत याच्यावर दराचा तोडगा निघेल असं वाटत नाही. आणि मुख्य कारखानदार जे आहेत मुश्रीफ साहेब असतील किंवा बंटी साहेब असतील आणि कोरे साहेब ही आणि आव्हाडे सावकर ही सगळी एकत्र येऊन यावर जर निर्णय घेत नसतील तोपर्यंत चर्चेतनं हा ऊसात दराचा तोडगा निघणार नाही. आणि आत्ताच चर्चेच्या गुराळाच्या व्यतिरिक्त ह्याचं दुसरं कुठलंही आपल्याला सांगता येणार नाही.
खरं तर प्रामुख्यानं कोणते मुद्दे उपस्थित करण्यात आले होते आणि प्रशासनाकडून कशा प्रकारे उत्तर देण्यात आले?
ऐका, आमचा मुद्दा सगळ्या संघटनांचा मागचं दोनशे रुपये मिळायला पाहिजे. वाढलेल्या साखर दराचा आणि उपपदार्थांना जे वाढीव रक्कम मिळालेली आहे त्यातनं कारखान्यांना फायदा झालाय आणि त्या फायद्यातला वाटा म्हणून एक दोनशे रुपये तरी मागच्या वर्षातले द्यावेत अशी मागणी आहे. त्याबद्दल इथं कुठेच चर्चा नाही. चालूला नुसतं एफ आर पी म्हणायला तर एफ आर पी सुद्धा या लोकांनी फसवून काढलेलं आहे. आत्ताच्या साखरेच्या दरानुसार या ऊस दर द्यायला हे लोक तयार नाहीत. शेतकऱ्यांना आता दिलेल्या एफ आर पी मध्ये परवडत नाही आणि शेतकरी कुठे ऊस दर ऊस द्यायला तयार नसताना प्रशासनाच्या आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून हे कारखानदार रेटून कारखाने सुरू करून या वर्षी सुद्धा शेतकऱ्यांना फसवणार.
खरं तर तुम्ही कोणते मुद्दे प्रामुख्याने उपस्थित केले आणि मॅडमनी सकारात्मक उत्तर दिले का जिल्हा प्रशासन?
कुठले या ज्या कारखान्यांची सगळे नियंत्रण या साखर सहसंचालकांच्याकडे आहे आणि कायद्याने घालून देणारं ते त्यांचं जे कार्य कार्य आहे एकही कार्य त्यांनी पार पाडलेलं नाही आणि त्याबद्दल ते ब्रश सुद्धा बोलत नाहीत आणि त्या साखर सहसंचालक काय बोलत नाहीत, पण त्यांना आमचे जिल्हाधिकारी सुद्धा म्हणत नाहीत तुम्ही असं का वागला म्हणून. मग आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? आम्हाला न्याय मागायला सुद्धा कोण नाही आणि द्यायला सुद्धा कोण नाही.
यापुढे भूमिका कशी असणार आहे?
भूमिका आमच्यात कारखाने बंद आहेत, आम्ही ऊसही देणार नाही या लोकांनी. जो पण पैसे देत नाहीत तोपर्यंत त्यांना ऊस नाही, तो पण कारखाने काही सुरू होत नाही.